पाच दशांश चार आठ सात या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतींचा गुणाकार किती? तर आता इथं अधोरेखित आहे चार आणि सात, तर यांची स्थानिक किंमत काढायची आपल्याला. तर चारची स्थानिक किंमत येईल दशांश, म्हणजे चार दशांश आहेत, गुणेला सातची स्थानिक किंमत येईल सहा सात सहस्त्रांश. आता या दोघांचा गुणाकार करायचा. आता या दोघांचा गुणाकार सरळ सरळ, सध्या दशांश चिन्ह आपण थोड्या वेळासाठी मागं ठेवू. पहिले आपण चार आणि सातचा गुणाकार करू. सात चौक अठ्ठावीस. आता इथं दशांश चिन्हानंतर किती संख्या आहेत? एक. इथं दशांश चिन्हाच्या नंतर किती संख्या आहेत? एक, दोन, तीन. तर मग ही एक आणि ह्या तीन, म्हणजे अशा चार संख्या आहेत दशांश चिन्हाच्या नंतर. मग आपल्याला उत्तरात सुद्धा दशांश चिन्हाच्या नंतर चार संख्या लागतील. इथे किती आहेत? दोन, म्हणून आपण याच्या आधी दोन शून्य देऊ आणि इथं आपण दशांश चिन्ह देऊ. म्हणजे आता दशांश चिन्हाच्या नंतर किती झाल्या? चार संख्या, आणि इकडून सुद्धा काही शून्य. तर आपलं उत्तर कोणतं होईल? चार नंबरचं, शून्य दशांश शून्य शून्य दोन आठ.